बघा, आपण इथं दर्ग्याला आलेला आहे. इथं बघा, गोटी उचलते तर वर एक बोट लावते तर खाली एक एक बोट लावते तर. बघा बघा, अशी उचलते. किती जण आहेत त्याच्यात बघा. असे एक एक बोट लावायचं आणि गोटीवर उचलायचे. ही बघा, पीर आहे, दर्ग्याचं पीर आहे इथं. अजून अजून गोटी उचलले बघा. असं बोट लावते, खाली एक एक बोट लावते आणि बघा, उचलली, दोनदा उचलली बघा. हे खेड शिवापूरचा पीर म्हणतात इथला. खेड शिवापूरच्या पीराची.
एक एक उंगली से उठाए थे, जैसे कि आपको दिख रहा है.
तर बघा, परत एकदा उचलते. वरी एक एक बोट होते आणि परत खाली एक एक बोट लावायची आणि उचलायची. खेड शिवापूरचा पीर, पुरातन काळातला, नवनाथाच्या काळातला पीर आहे. आता बघा, ती अंग बोट ठेवायला अशी एक जागा करते बघा. एक एक बघा, तीनदा उचलली गोटी. बघा, असा बाहेरचा परिसर असा आहे. ही गोटी अशी, हे समाधी अशी आहे इथं मध्ये. असा परिसर आहे. म्हणजे एक बाहेरचा एक नजारा बघा. इथं बघा, जेवणाची सोय अशी. हे महाप्रसाद असतो इथं. ही पूर्वकडली बाजू आहे, पूर्व. आता पश्चिम दरवाजाकडे बघा, इकडून असाच एरिया आहे. बघा, आता आपण इकडून बाहेरून दाखवायचा प्रयत्न करत आहे, कारण आतमध्ये व्हिडिओ काढू देत नाही. बाहेरून बाहेरून. बाहेरची बाजू ही पूर्व, ही पश्चिमकडला दरवाजा आहे. असे चार दरवाजे. हे बघा असं. बघा, ही वर यायचा रस्ता आहे इथून. कशाला?
हाँ ना, ये छपरा पैसे देने के तो.
हे बघा. हे असं इथं.
खेड शिवापूरचे हे दर्गा आहे आणि नवसाला पावन होणारा दर्गा आहे. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. राम राम.